फायनलचा निकाल या ठिकाणी जाहीर केला जातोय. आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी एकूण 9 गाड्या फायनलसाठी पाहिल्या. त्यामध्ये या ठिकाणी 9व्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 9 वरून धावली गाडी शंभू महादेव प्रसन्न तळमावले उतरवली भोर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 9व्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. शंभू महादेव प्रसन्न तळमावलेकरांचा निशान आणि याबरोबर पळाला उतरवली भोरकरांचा सिकंदर. सिकंदर आणि निशान आजच्या मैदानामध्ये 9व्या क्रमांकाचे मानकरी ठरले. आजच्या मैदानामध्ये 8व्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 4 वरून ठरलेली गाडी आहे तुळजाभवानी प्रसन्न सौभाग्यवती वंदना मॅडम मोहनदादा माने सातारा रोड यांचा रॉकीबाई ही गाडी आजच्या मैदानामध्ये 8व्या क्रमांकाची मानकरी ठरली. सुंदर अशी गाडी पळाली. कलडोनकरांची नशा आणि याबरोबर पळाला सातारोडकरांचा रॉकीबाई ते आजच्या मैदानातील एकसरकरांच्या मैदानातील 8व्या क्रमांकाचे मानकरी. सुंदर अशा मैदानातील 7व्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी आयदाळवा प्रसन्न शिवतीर्थ टेलर्स भोसे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 7व्या क्रमांकाला. नंतर फोन करतो. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी जर्नेश्वर प्रसन्न पप्पू गाडगे विशाल गाडगे सातारा रोड स्वप्नील पाटील अमरावती यांचा अर्जुन ही गाडी आजच्या मैदानामध्ये 6व्या क्रमांकाची मानकरी ठरली. सुंदर अशी गाडी पळाली. स्वप्नील पाटील अमरावतीकरांचा अर्जुन आणि तिच्याबरोबर पळाला पप्पू गाडगे विशाल गाडगे सातारोकरांचा हरण्या. हरण्या आणि अर्जुन आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी 6व्या क्रमांकाचे मानकरी ठरले. सुंदर अशा मैदानामध्ये पंचम क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी, पंचम क्रमांकाची ठरलेली गाडी तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी हॉटेल गावकरी रहिमतपूर रोड कोरेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. वरद जंजीर कंपनी निलेश शेठ कदम विसापूर, कार्तिक फॅन्स क्लब विसापूर आणि मोहित शेठ येवला नाशिक यांचा घरचा साज पळाला. कार्तिक आणि वादळ ते आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले. सुंदर अशा मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान पटकावला. चौथ्या क्रमांकाचे मान चौथ्या क्रमांकाचा या ठिकाणी मान पटकावला. तास क्रमांक 7 वरून हल्ली गाडी हा एकविरा प्रसन्न देवांश महेश जाधव पुसेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चौथा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. महेश बाबा जाधव पुसेगावकरांचा हरण्या आणि याबरोबर पळाला SK group Chikhale Panvel, Chikhale Mo Panvel झेंडा परिवार ग्रुप महागाव यांचा या ठिकाणी कारतूस 0707 ते या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले. आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी पप्पू जगदाळे कुमटे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. राकेश शेठ सुतार कासारांबोरी मुळशी पुणे आणि पप्पू जगदाळे कुमटे हिंद केसरी वशा बादशाह ग्रुप कुमटेकरांचा वजीर आणि याबरोबर पळाला थैमान ग्रुप साखरवाडी शौर्य शौर्य म्हणले देवीखंडी यांचा या ठिकाणी बावऱ्या बावऱ्या आणि वजीर आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी तृतीय क्रमांकाचे मानकरी. सुंदर अशा मैदानामध्ये 2 नंबरचा मान पटकावला, दुसऱ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 6 वरून नवीन गाडी समर्थ पांडुरंग शेलार एकसळ या गाडीचा आजच्या मैदानामध्ये दुसऱ्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. चेतन शेठ बुधनवर डोंबाळवाडी, संजय शेठ बेलखडा यांचा या ठिकाणी दोन्ही लकी पळाला, त्याच्याबरोबर पळाला आनंदीबाई शिवाजीराव रसाळ आणि प्रेम दत्ता शेठ रसाळ शेनवडीकरांचा सोन्या उर्फ धोनी याच्या मैदानामध्ये या ठिकाणी द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले. आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी प्रथम क्रमांकाचा मान पटकावला. आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी प्रथम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 5 वरून नवीन गाडी कार्तिक राजे अक्षय घोरपडे कोरेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. नाचा प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, स्वामी साई सतीश शेठ घरत करा ओरे आणि अर्णव शेठ साळुंके यांचा बकासूर पळाला, तिच्याबरोबर पळाला. अमोल शेठ दिसले पिंपरे बुद्रुक मुळीकवाडीकरांचा राजा पळाला. राजा आणि बकासूर आजच्या एकसळकरांच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी. सर्व बैलगाडी.